कथा Kidaleli माणसे, लेखक Gangadhar Gadgil. रविवारची दुपार होती. मुंबईत जातीय दंग्यांच्या उग्र ज्वाला भडकल्या होत्या. सुऱ्यांच्या हल्ल्याने निरपराध माणसांचे देह छिन्न विछिन्न होत होते. जमावांच्या लढाया चालल्या होत्या. मूर्ती भग्न होत होत्या, मशिदी धुमसत होत्या आणि पोलिसांचा करडा अंमल सर्वत्र जारी झाला होता. पण त्यावेळी पेरूवाडीतील खुटमट्यांच्या चाळीतील वरच्या मजल्यावर बरीच सामसूम झाली होती. पेरूवाडीतील खुटमट्यांची चाळ म्हणजे महाराष्ट्रातील मध्यमवर्गीय संस्कृतीचा सुपीक मळा. त्या प्रतापशाली नोकरी बहादूर राष्ट्राचा शिवनेरी, सनातन संसार धर्माचे परमपवित्र क्षेत्रस्थान. पन्नास रुपयांपासून दीडशे रुपयांपर्यंत वाढत जाणाऱ्या सामाजिक मानमान्यतेच्या तेथे अनेक श्रेणी होत्या. त्यातली प्रत्येक श्रेणी म्हणजे एक स्वतंत्र जात होती आणि जाती जातीत रोटी बेटी व्यवहाराला बिलकुल मज्जाव होता. साहेबाची मर्जी आणि पगारवाढ हे तेथील पुरुषांच्या जीविताचे केंद्रबिंदू होते आणि नवऱ्याचा पगार व स्वतःचे सौंदर्य ही प्रत्येक बाईच्या योग्यतेची मापटी होती. नोकरी मिळवायची, लग्न करायचे आणि मुलांचे शिक्षण करून पेन्शन घ्यायचे असे ह्या संसार धर्माचे चार आश्रम होते. आणि विमा उतरवणे हे एक आवश्यक धर्मकृत्य होते. साखर आणि रॉकेल हे त्या संस्कृतीचे जळते प्रश्न होते. साहित्यिक मेळावे आणि गणपती उत्सव हे त्या वर्गाचे सामाजिक सोहळे होते. प्रीतिविवाह ह्या त्यांच्या अद्भुत कथा होत्या. दारिद्र्य आणि संकुचितपणा हा त्यांचा पिढ्यानपिढ्या चालत आलेला वारसा होता. आणि सामाजिक, राजकीय व आर्थिक प्रश्नांच्या पर्वतप्राय झुंडीच्या झुंडी जरी अंगावर चालत आल्या तरी आपली स्वयंकेंद्रित मनोवृत्ती रेसभरही बदलणार नाही असा त्यांचा आगरकरी दृढ निश्चय होता. अशा खुटमोट्यांच्या चाळीतील दुसऱ्या मजल्यावर जरी बरीच सामसूम झाली असली तरी नटव्या मालतीबाई आपल्या बावळट नवऱ्यावर खेकसत होत्या हे स्पष्टपणे ऐकू येत होतं. शेजारच्याच खोलीत धारू अण्णांचा पत्त्यांचा अड्डा खिदळत आणि खिंकाळत होता. तिरवे बंडोपंत आपल्या खिडकीशी उभे राहून आपण समोरच्या चाळीतील एका सुंदर बाईकडे पाहत नाही आहोत असे दाखविण्याचा प्रयत्न करत होते. शामराव दारात बसून आपल्या जुन्या छत्रीशी ठोकठाक करत होते.
काळकुटे अजागळ एनापुरे हिंदू महासभेच्या राजकारणावर आपल्या किरट्या आवाजात चर्चा करीत होते आणि एका नवविवाहित हौशी दाम्पत्याच्या टोकाच्या खोलीचे दार नेहमीप्रमाणे बंदच होते. इतक्यात धारू अण्णांचा दामू गॅलरीत आला. त्याने चड्डी वर उडली आणि सदऱ्याच्या बाहीने नाक पुशीत त्याने आजूबाजूस हावरेपणाने पाहिले. सगळी चाळ हादरेल अशी काही गुप्त बातमी मिळवावी, नाहीतर विक्षिप्त कृती करावी असले विचार त्याच्या डोक्यात शिवशिवत होते. बंडोपंतांनी नळाजवळ मोलकरणीचा हात कसा धरला आणि तिने त्यांच्या कानशिलात कशी भडकावली हे त्यानेच धारू अण्णांना सांगितले नव्हते काय? त्या हौशी दाम्पत्याच्या बंद दाराच्या फटीतून आत पाहण्याचा त्याने अयशस्वी प्रयत्न केला. शामरावांच्याकडे नवे शिवण्याचे यंत्र आणले आहे आणि माधवरावांच्या घरात लाडू होत आहेत ह्या महत्त्वपूर्ण गोष्टींची आपल्या आईला सांगण्याकरता त्याने नोंद केली आणि मग गॅलरीच्या कठड्यावर ओठंगून त्याने रस्त्यावर चौफेर नजर फेकली. त्यावेळी त्या चाळीसमोरच अशी एक घटना घडत होती की ती पाहून दामूला दोन दिडक्यांचे आईसफ्रूट खाण्याइतका आनंद झाला. समोर रस्त्यावर मवाली शांतपणे एका मुसलमानाचे पादत्राणाचे दुकान फोडत होते. त्यांच्यातल्या एका लठ्ठ दादाने एका भल्या मोठ्या दगडाने कुलपाचा कपाळ मोक्ष केला. दुसऱ्या चपळ पिळदार शरीराच्या पोराने हिसक्या सरशी दार उघडले आणि तिसऱ्या तांबारलेल्या डोळ्यांच्या राकट साथीदाराने आपल्या काठीच्या पटक्या सरशी खळकन साऱ्या काचा फोडल्या. त्या आवाजासरशी सारे लोक दचकले आणि भीतीची आणि कसल्याशा दुबळ्या आनंदाची शिणीक सगळ्यांच्या शरीरातून गेली. आणि ते दृश्य पाहायला एव्हाना शेकडो लोक हजर झाले होते. प्रत्येक इमारतीतून डोक्यांच्या रांगाच रांगा त्या दृश्याकडे एकाग्रतेनं पाहत होत्या आणि भीतीमुळे जरी रस्ता रिकामा झाला होता तरी त्याच्या दोन्ही टोकांना माणसांच्या झुंडी वाकून वाकून त्या दृश्याकडे पाहत होत्या. मात्र एक गडी हातात शेणाचा गोळा घेऊन एकटाच रस्त्याच्या मध्यभागी त्या दृश्याकडे पाहत उभा होता आणि लोकांच्या पुंचक्यातून त्याचे ते एकट्याचेच निराळे उभे राहणे लोकांना का कोण जाणे चमत्कारिक वाटत होते. एक वेणीवाला आपला धंदा विसरून ते दृश्य पाहण्यात पार गुंगून गेला होता आणि अभावितपणे एक एक पाऊल सरकत होता. अगदी दोन लहान मुले घाबरून पळून जाता जाता सारख्या माना वळवून त्या दृश्याकडे पाहत होती आणि एक छान छोकीचा पोशाख केलेला सुशिक्षित तरुण या सर्व लोकांकडे तिरस्काराने पाहत ऐटीत अगदी त्या फोडलेल्या दुकानाजवळून पुढे गेला.
ते दृश्य पाहताच दामू विजयोन्मादाने ओरडला, अरे अरे ते पहा, मवाली दुकान फोडतायत. त्या सरशी घुटमोट्यांच्या चाळीतील दुसऱ्या मजल्यावर एकच धावपळ झाली. केवढी रोमहर्षक घटना होती ती. आणि स्वतःच्या चाळीसमोर घडत असताना ती घटना न पाहणे म्हणजे आयुष्यातील एका फार मोठ्या आनंदाला मुकण्यासारखे होते. जिथून ते दृश्य सर्वात चांगले दिसेल अशी जागा पटकावण्याकरता मुलात ढकलाढकली आणि मारामारी सुरू झाली. आणि अर्थातच धारू अण्णांच्या भांडखोर आणि आडदांड पोरांनी इतर मुलांना केव्हाच त्या जागेवरून हुसकावले. माधवरावांचा दोन वर्षांचा श्याम जेव्हा ती जागा सोडीना तेव्हा धारू अण्णांच्या बनीने धार दिशीत त्याचे डोके गाजावर आपटले. आणि बापडा श्याम जेव्हा रडत रडत घरात जाऊ लागला तेव्हा ती सारी फिदी फिदी हसली. इतक्यात धारू अण्णा एकदम आपल्या मुलांवर खेकसले, चला रे चालती वाट, होणार कुठची, आणि सगळ्यांनी पुस्तकं घ्या हातात. त्या सरशी त्यांची सगळी मुलं घरात पळाली. दामू मात्र तेथेच उभा राहिला. ही सर्वात महत्त्वाची बातमी चाळीला पुरविल्यामुळे आपल्याला काही विशेष हक्क प्राप्त झाले आहेत अशी त्याची कल्पना झाली होती. पण धारू अण्णांनी एक टपली मारून त्याची ती कल्पना दूर केली आणि मग ते स्वतः त्या जागेवर उभे राहून गंमत पाहू लागले. शामराव त्यांच्या शेजारी येऊन उभे राहिले आणि बाहेर गडबड चालली आहे, तुम्ही घरातच बसा असे आपल्या बायका मुलांना दरडावून सांगून काटकुळे अजागळ येनापुरे कठड्याजवळ धावले. त्यांच्या मनाची इतकी धांदल उडाली होती की कठड्याजवळ जाण्याकरिता ते उघड उघड धक्काबुक्की करू लागले आणि शेवटी शामरावांच्या बगलेतून मान काढून ते ते दृश्य पाहू लागले. शामराव दयाबुद्धीने म्हणाले, अरे अरे काय बिचाऱ्याचं नुकसान करतायत. त्या सरशी येनापुरे एकदम आपल्या किरट्या आवाजात किंचाळले, हेच हेच चुकतं तुमचं. ह्या मुसंड्यांना काय म्हणून दया दाखवायची? ते आमच्या बायका पळवतात, पोरं बाटवतात, देवळं भ्रष्ट करतात. काही नाही, त्यांना असाच हात दाखवला पाहिजे. त्यांच्या त्या आवेशाने काहीसे गांगारलेले शामराव म्हणाले, अहो पण हे भांडण थांबायला नको का कधी? शेवटी आपल्याला सगळ्यांना एकाच ठिकाणी राहायचं आहे ना. पण येनापुरे आपला आवाज तार सप्तकात नेऊन किंचाळले, कसलं एका ठिकाणी राहायचंय? आम्ही अविंधांचा निपात करू, त्यांची डोचकी ठेचू. आणि त्यांनी असे काही हातवारे केले की शामराव अगदी घाबरून गेले. आपल्या भयंकर राजकीय मतांनी शामरावांना घाबरवून सोडण्यात येनापुऱ्यांना फार आनंद वाटे आणि चिरडली गेलेली अधिकार लालसा पुरविण्याच्या त्या दुबळ्या माणसाचा तो एकच मार्ग होता. कसली राजकारणाची चर्चा करता येनापुरे? आमच्या पगारात चार रुपये वाढ होईल असलं एखादं राजकारण असलं तर सांगा, धारू अण्णा म्हणाले. आणि काहीतरी विलक्षण मुरब्बीप्रमाणे बोललो अशा आशयाने त्यांनी सर्वांकडे पाहिलं.
सर्वांना त्यांचे म्हणणे मनोमन पटले आणि म्हणूनच ते कोणालाच आवडले नाही. नटव्या मालतीबाई देखील हे दृश्य पाहायला लगबगीनं बाहेर आल्या होत्या. पण गर्दीत धक्काबुक्की करून कठड्याजवळ जायला आणि स्वतःची ऐट बिघडवायला त्यांचे मन धजेना. सौंदर्य आणि योग्यता ह्यांनी आपण इतराहून श्रेष्ठ आहोत अशी त्यांची प्रामाणिक समजूत होती. लोक ही गोष्ट मानित कसे नाहीत ह्याचे त्यांना नेहमीच आश्चर्य वाटे. पण इतरांना नाक मुरडून आणि नावे ठेवून आपले श्रेष्ठत्व आपले श्रेष्ठत्व सिद्ध करण्याचा त्यांचा प्रयत्न नेहमी अट्टाहासाने चाललेला असे. आता देखील त्या असेच काहीतरी पुटपुटत होत्या आणि नेहमीप्रमाणे सर्व लोक त्यांच्याकडे दुर्लक्ष करत होते. इतक्यात तिथे बंडोपंत बावळटपणाने चालत आले आणि चटकन त्यांना धक्का देऊन पुढे गेले. मालतीबाई चमकल्या. बंडोपंतांनी हे मुद्दाम केलं ह्याची त्यांना खात्री होती आणि बंडोपंतांविषयी त्यांना नेहमीच जो विलक्षण तिरस्कार आणि संताप वाटत असे त्याने त्यांच्या मनात जोराची उसळी खाल्ली. त्यांना वाटले की चटकन घरात जावे, पण का कोण जाणे त्यांना त्या जागेवरून हलावेसेच वाटेना. स्वतःवर त्या विलक्षण जळफळल्या आणि आपल्या काकदृष्टीने त्यांच्याकडे अधाशीपणे पाहणाऱ्या बंडोपंतांचे डोके खोबऱ्याच्या वाटीसारखे ठेचावे इतका त्यांना द्वेष वाटला. पण तरी जागेवरून हलायला त्यांचे काही मन तयार होईना. रस्त्यातून येता जाता बायकांना धक्के द्यायची बंडोपंतांना चमत्कारिक सवय होती आणि हे कसं साधता येईल हेच विचार त्यांच्या डोक्यात सतत चाललेले असत. ह्या बाबतीत त्यांचे जे बेत चालत ते इतके सुज्ञ, धूर्त आणि निर्लज्जपणाचे असत की पुष्कळदा त्यांना स्वतःचीच किळस वाटू लागे. पण त्या क्रूर सवयीपुढे त्यांचे काही चालत नसे. मालतीबाईचा दुबळेपणा त्या सराईत माणसाने ताबडतोब ओळखला आणि आता अधिक आत्मविश्वासाने त्यांना धक्का देऊन तो पलीकडे गेला. तरी मालतीबाई स्वतःवर जळफळत जागेवरच उभ्या राहिल्या. मग अशी कोणती सुप्त जबरदस्त इच्छा त्यांना त्या जागेवर खिळवून धरीत होती कोण जाणे. इतक्यात नेहमी बंद असणारे त्या हौशी जोडप्याच्या खोलीचे दार उघडले आणि मनोहर व लीला बाहेर आली. त्या दोघांच्या पायात चपला होत्या आणि हातात हातरुमाल होते. चाळीतील इतर लोकांहून आपण आधुनिक, नीटनेटके आणि स्वच्छ आहोत हे दाखविण्याकरता ती दोघे असे वागत. गॅलरीत एखादे शेंबडे मूल दिसले की लीला एकदम ई म्हणून किंचाळायची आणि एखाद्या बाईच्या आंबाड्याचे टोक सुटलेले असले तर लोकांना दिसेल अशा रीतीने चोरून हसायची सवय तिने स्वतःला लावून घेतलेली होती.
मनोहर एकदा कॉलेजच्या क्रिकेट टीममध्ये खेळला होता. त्यामुळे त्याच्या तोंडात नेहमी क्रिकेटची भाषा असे आणि चाळीच्या गॅलरीतून जाताना तो गोलंदाजी केल्याचा आविर्भाव करीत असे. खाली काय चालले आहे ते त्यांना दिसेना, म्हणून मनोहरने घरातून चटकन एक खुर्ची आणली आणि तिच्यावर उभा राहून तो लीलाला खाली काय चालले आहे याचे आपल्या मताने विनोदी वर्णन सांगायला लागला. हे ऐकताना लीला मान वेळावून आणि इतर अनावश्यक हावभाव करून काही उद्गार काढत होती. शेवटी मनोहर लीलाचा हात धरून म्हणाला, तू राहा ना इथं खुर्चीवर उभी, म्हणजे दिसेल तुला नीट. तेव्हा लीला लाजत मुरकत शेजारी खुर्चीवर उभी राहिली. एव्हाना त्या जोडप्याचा उद्देश सिद्धीस गेला होता, कारण खाली फोडल्या जाणाऱ्या दुकानाऐवजी सारे लोक माना वळवून बावळटपणाने त्यांच्याकडेच पाहू लागले होते. तेव्हा लीला फणकारली, चाटण मेले. आणि मग दोघांनी घरात जाऊन परत दार बंद करून घेतलं. त्यांचे दार बंद झाले अशी खात्री झाल्यावर धारुअण्णा म्हणाले, दुकान फोडण्याऐवजी हे मावाली काही लोकांची थोबाडे का फोडीत नाहीत कोण जाणे. त्याबरोबर सगळ्या लोकांना अगदी मनापासून हसू आलं, कारण सर्वांनाच त्या जोडप्याची फार असूया वाटत असे आणि आपणही त्यांच्यासारखेच व्हावे असे वाटे. पण त्यांच्यासारख्या रूपाची आणि तारुण्याची देणगी कोणालाच नव्हती आणि सर्वांचे संसार वाढलेले असल्यामुळे त्यांच्या इतक्या ऐटीत कोणालाच राहता येत नसे. इकडे दुकान फोडण्याचे काम व्यवस्थितपणे चाललेले होते. दुकानातल्या काही जिन्सा मवाली भराभर बाहेर फेकत होते आणि काही स्वतःकरिता गोळा करत होते. प्रत्येक बाबतीत सर्वांच्याच पुढे असावे अशी महत्वाकांक्षा जाणणारा दामू एव्हाना त्या फोडलेल्या दुकानाच्या अगदी जवळ जाऊन उभा राहिला होता. त्याच्या अंगात शर्ट नव्हता, पण त्याची त्याला मुळीच फिकीर नव्हती. आपल्या कर्तबगारीचा त्याला विलक्षण अभिमान वाटत होता. दूर उभे राहिलेल्या इतर लोकांकडे पाहून तो तिरस्काराने हसत होता आणि आपली शेंडी डोक्यावरून नाकापर्यंत उडीत होता. इतक्यात एक भैया आपल्याच बेफिकीर तंद्रीत पुढे आला. रस्त्यावर दुकान फोडले जात आहे ह्याची त्या बेट्याला जाणीवही नव्हती, पण त्या दुकानाजवळ जाताच समोर पडलेल्या पादत्रांच्या राशीकडे त्याचे लक्ष गेले. त्या सरशी त्याने अगदी सहजपणाने आपले फाटके चढाव काढून त्या राशीतले चांगलेसे बूट पायात चढवले आणि दोन चार बुटांच्या जोड्या खाकोटीस मारून तो आनंदाने हसत पुढे चालू लागला. त्या भैयाचे ते कृत्य पाहून सारे लोक एकदम अगदी मनापासून हसले, कारण सगळ्यांच्या मनातल्या सुप्त इच्छेला त्या साध्या सिध्या भैयाने मूर्त स्वरूप दिलं होतं.
भैयाच्या त्या कृतीने इतरांनाही हळूहळू धीर आला. हातात शेणाचा गोळा घेऊन रस्त्याच्या मध्यभागी उभा राहिलेला रामागडी पुढे सरसावला आणि दोन चार पायतानांचे जोड बगलेत मारून त्याने रस्ता सुधारला. अभावितपणे पुढे सरकणाऱ्या वेणीवाल्याने देखील घाबरत घाबरत त्याचे अनुकरण केले. त्यानंतर सारेच लोक हळूहळू पुढे सरकले आणि मग ती पादत्राणे पळविण्याकरिता एकच गिल्ला झाला. ती लुटालूट पाहून येनापुरे अभावितपणे कठडा सोडून घाईने जिन्याकडे वळले. तसे धारू अण्णा चटकन फिरून छद्मीपणाने म्हणाले, काय येनापुरे, तुम्ही निघालेत की काय लूट करायला? त्या सरशी आपण काय करीत आहोत याची येनापुऱ्यांना जाणीव झाली आणि आधीच बावळट असलेला त्यांचा चेहरा अगदीच अजागळ दिसू लागला. इतक्यात धारू अण्णांचा दामू दडदडत वर आला. त्याच्या हातात बुटांचा एक जोड होता. तो ओरडत धारू अण्णांना म्हणाला, अण्णा अण्णा, हे पहा मी बूट आणलेत. धारू अण्णा प्रसंगावधान राखून म्हणाले, अरे मूर्खा, अशा रस्त्यावर पडलेल्या गोष्टी का आपण उचलायच्या? बरं, पण असू देत ते बूट आता, नाहीतर परत त्या गर्दीत सापडशील तू. आणि सर्व लोकांच्याकडे एक निर्लज्ज दृष्टिक्षेप टाकून ते घरात गेले आणि तो बूट आपल्याला होतो की नाही ते पाहू लागले. दामूला आता अधिकच जोर चढला आणि आईने दिलेली एक बरी मोठी पिशवी घेऊन तो खाली निघाला. ते पाहून राधाबाईंना फार हेवा वाटला आणि दामू इतके वय असलेल्या आपल्या मधुला सारखे बोटाने डिवचीत त्या म्हणू लागल्या, जा खाली जाऊन ये, जा, तो दामू पहा कसला हुशार आहे तो, नाहीतर तू. पण नाजूक मनाच्या मधुला ती कल्पना मानवण्यासारखी नव्हती. त्यामुळे तो शेवटी कंटाळून दूर पळून गेला आणि पिंपा आडच्या कोपऱ्यात लपून बसला. दामू खाली गेला तेव्हा लुटालूट ऐन रंगात आली होती. सगळे लोक एकमेकांना ढकलत होते, ओरडत होते, भांडत होते, मारामारी करत होते आणि हसत देखील होते. त्या गिल्ल्यात जाणून बुजून सापडलेल्या एका म्हातारीची पार दामटी वळून ती किंचाळत होती. प्रत्येक जण ओरडत होता, अरे अरे त्या म्हातारीला सोडवा. पण धक्काबुक्की करायचा कोणीच थांबत नव्हता. त्या दंगलीत देखील दामूने शिताफीने आपली पिशवी भरली आणि तो परत येऊ लागला. इतक्यात एका दांडग्या मवाल्याने त्याच्या हातातली पिशवी हिसकावून घेतली आणि तो निघून जाऊ लागला. दामू त्याच्या मागे धावत ओरडू लागला, हे काय, हे काय? ते ऐकून तो मवाली मागे फिरला आणि त्याने दामूच्या फार दिशी थोबाडीत मारली. दामूचे कानशी लाल झाले, त्याच्या डोळ्यातून पाणी आले आणि त्याचे डोके गरगरू लागले. कसे बसे घरी जाऊन त्याने आपली हकीकत सांगितली आणि पिशवी हरवल्याबद्दल धारू अण्णा त्याच्यावर खेकसले मात्र. इतक्यात पोलीस येत असल्याची वर्दी लोकांना मिळाली. मवाली ताबडतोब गुप्त झाले. इतर लोक सैरावैरा धावू लागले आणि सोबत दोन चार बायका आणि बरीचशी मुले घेऊन जाणारा एक कारकून घाबरून त्या सर्वांच्या पुढे धावत आणि मागे न बघता ओरडत होता, अरे अरे जोराने पळा, पाय मोडले की काय तुमचे?